नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या आजच्या एपिसोडमध्ये आपण कोणतीही रेसिपी बघणार नाही आहोत. तर आज आपण आजच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत ही सुरेख अशी वस्त्रमाळ कशी बनवायची. तर एकेरी वस्त्रमाळ काय आपण नेहमीच बनवत असतो नाही का? शिवाय उद्या बाप्पांच्या अंगारकी संकष्टी आहे, त्या अंगारकी संकष्टीला ही सुरेख अशी वस्त्रमाळ नक्की बनवा. तर ही वस्त्रमाळ बनवण्यासाठी इथे मी कापसाचा जो पिळू असतो तो तुम्हाला कोणत्याही दुकानात आरामात मिळून जाईल, तो घेतलेला आहे. आता याची वस्त्रमाळ आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि अशा प्रकारे प्रेस करून ह्याची वस्त्रमाळ बनवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे पाणी लावून ह्या वस्त्रमाळेचे मोती आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर हाताला थोडं थोडं पाणी लावून अशा प्रकारे ही वस्त्रमाळ आपल्याला बनवून घ्यायची आहे आणि अगदी सहजपणे तयार होते. थोडंसं मधला भाग ओढायचा आणि त्या ठिकाणी पाण्यानं असं दाबून घ्यायचं. अशा प्रकारे मी वस्त्रमाळ बनवून घेतलेली आहेत. आता या वस्त्रमाळेला काय करायचं आहे, आपण हळदी कुंकू लावायचं आहे, म्हणजे खूप छान आणि सुरेखसुद्धा दिसतं. हाताला पाणी लावायचं आहे आणि थोडंसं कुंकू आणि हळदीमध्ये बोट बुडवायचं आहे आणि जो मध मधला भाग आहे मोत्यांच्या मधला वस्त्रमाळेच्या, तिथं आपल्याला हे हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर इथं मी सर्व वस्त्रमाळांना हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. आता या वस्त्रमाळांचे तीन भाग करायचे आहेत आपल्याला आणि इथं मी फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे, फेविकॉल घेतला तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर काय करायचं आहे, तिन्ही वस्त्रमाळ्यांचा एक एक मोती सोडायचा आहे आणि त्याला मधल्या वस्त्रमाळेला पहिल्यांदा फॅब्रिक ग्लू लावलेला आहे आणि त्याच्यावरती दुसरी वस्त्रमाळ ठेवलेली आहे, त्याला परत ग्लू लावायचा आहे आणि तिसरी वस्त्रमाळ एक मोती सोडून परत त्याच्यावरती ठेवून हलक्या हातानं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. तर हलक्या हातानं प्रेस केलं तरीसुद्धा हे एकमेकांना चिकटतं आणि पाहू शकता छान असं फूल तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे पेस प्रेस करायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, मधली जी वस्त्रमाळ आहे ती तशीच ठेवायची आहे. परत एक मोती सोडून त्या मधल्या वस्त्रमाळेला ग्लू लावायचा आहे आणि बाजूच्या वस्त्रमाळांचे दोन मोती सोडून ग्लू लावायचा आहे आणि परत तिसरी वस्त्रमाळ त्याच्यावरती ठेवायची आहे. तर फक्त आपल्याला बाजूच्या दोन वस्त्रमाळ आहेत त्या हलवायच्या आहेत, मधली वस्त्रमाळ आहे तशीच ठेवायची आहे. तर मधली वस्त्रमाळ आहे त्याचा एक एक मोती सोडून ग्लू लावून बाजूच्या वस्त्रमाळांचे दोन दोन मोती सोडून आपल्याला हे चिकटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर इथं मी मधल्या वस्त्रमाळेचा एक मोती सोडून ग्लू लावलेला आहे. आता परत दुसऱ्या बाजूच्या वस्त्रमाळेचे दोन मोती सोडायचे आहेत आणि त्याच्यावरती प्रेस करायचा आहे, परत त्याच्यावरती ग्लू लावायचा आहे आणि जी बाजूची वस्त्रमाळ आहे त्याचे दोन मोती सोडून परत हे प्रेस करून अशी छान अशी फुलं आपल्याला बनवून घ्यायची आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला ही सर्व वस्त्रमाळ बनवून घ्यायची आहेत आणि हे बा पाहू शकताय मी सर्व वस्त्रमाळ जी आहे ती ब बनवून घेतलेली आहे.
आता आ अजून सुरेख बनवण्यासाठी इथे मी स्टोन घेतलेले आहेत. ते स्टोनसुद्धा ग्लूच्या साहाय्याने मी या वस्त्रमाळेला चिपकून घेणार आहे. तुमच्याकडे जर रेग्युलर तुम्ही जी कपाळाला लावायला टिकल्या असतात त्या लावला तरीसुद्धा खूप सुरेख दिसतं. तर अशा प्रकारे मी स्टोन लावून घेतलेले आहेत ग्लूच्या साहाय्यानं आणि अगदी सुरेख अशी आपली वस्त्रमाळ तयार झालेली आहे. शिवाय उद्या अंगारकी संकष्टी आहे, तर बाप्पांसाठी ही सुरेख अशी वस्त्रमाळ नक्की बनवा. आणि हो, माझा हा एपिसोड आवडला की नाही ते सुद्धा मला नक्की कळवा. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात पुन्हा एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.